परंतु त्यांची जर ही मागणी रद्द करा तर ती रद्द होऊ शकत नाही, कारण ते ओरिजिनल नोंदी आहे. आता आमची पण मागणी आहे, मंडल कमिशनने 14% आरक्षण दिले, वरचं सगळं रद्द करा, नाही तर दाखवतो काच का तुम्हाला आता. हा, वरचं 16% आरक्षण जे दिले ते कशाच्या आधारावर दिले? लोकांचं खायला कसं गोड लागत? मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी आहेत त्या 200 वर्षापूर्वीच्या. मंडल कमिशननं फक्त 14% आरक्षण दिले नियमानं, आणि मंडल कमिशननं दिलेलं सुद्धा रद्द करा, कारण ते कशाच्या आधारावर दिले हे सुद्धा सरकारने आम्हाला सांगा. सरकारनं स्पष्ट भूमिकेवर येणं खूप गरजेचं आहे की मराठ्यांच्या नोंदी 57 लाख सापडल्यात आणि आणखीन रेकॉर्ड सापडतात, ते आम्ही सापडणार आणि पुरावे जर मिळाले, नोंदी मिळाल्या तर आम्ही देणार म्हणजे देणार मराठ्याला. या भूमिकेत यायला पाहिजे. काड्या लावायच्या लावा लावायचं बंद केलं पाहिजे, कारण ही काय मागणी असते का? ही नियत आहे का यांची मराठ्यांविषयी? येवलेवलीची ही नियत आहे का? मराठ्यांविषयी ही भावना आहे का? गेली का नाही मराठ्या हो झाक आणखी नेत्याची? मराठ्यांच्या नेत्याची झाक गेली का नाही आणखी? जरा भाकरी खायचं कमी करा थोडं, उघडे डोळे ठेवून बघा. तुमच्या हक्काच्या नोंदी सापडलेल्या त्या रद्द करा म्हणते. यांना आरक्षण स्वातंत्र्य मिळाल्यावर मिळालंय. मराठ्यांनो नेते हो, जरा झोपेत असले धुवा जागे. तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या कानफड फोडायला लागले ते. स्वातंत्र्याच्या आधीच्या नोंदीत 1884 कवाच आहे, तवाचं गॅजेट हे मराठवाड्यातले मराठे वा ओबीसी आरक्षणात आहेत म्हणून नोंदी सापडत्यात, मराठा कुणबीत हे म्हणून, आणि ते ते रद्द करा म्हणतेत. कळालं का आता सरकार पुरस्कृत आहे का नाही आंदोलन? कळालं का मराठ्यांविषयी किती द्वेष भरलेला यांच्यात? असले खोटे भाऊ काय कामाचे? लहान मोठा भाऊ सांगत लोकाला, काय कामाचं आहे? आमच्या ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणता तुम्ही, ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणतात. कोणाच्या तरी भाजपमधल्या मराठ्याचं कल्याण होईल, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्याचं कल्याण होईल, शेतकरी मराठ्याचं कल्याण होईल, नोकरदार असणाऱ्या मराठ्याचं कल्याण होईल, व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांचं होईल, tractor truck tempo ST driver असणाऱ्या मराठ्यांचं कल्याण होईल. उघडे नाही डोळे आणखी नेत्याचे बरं पळतात असे पदर धरून, पार त्यांच्या कॉलरी धरून, त्यांच्या कणगाळ्या धरून, महानेता आला पाहिजे निवडून, महानेता आला पाहिजे निवडून, आणा निवडून, आणा निवडून त्यांनाच. बघा मागणी त्यांची, म्हणजे त्यांच्या ओरिजिनल नोंदी सापडल्यात शेकडो वर्षाच्या, त्या रद्द करा म्हणते ती. बघा मराठ्यांविषयी यांची नियत कशी. आणि हे 70 वर्ष झालं आरक्षण खात्यात खोटं बोगस आरक्षण, बोगस, तरी मराठा एकदा म्हणला नाही आणखी रद्द करा म्हणून. एकदा मराठा म्हणला नाही याला का आरक्षण दिलं म्हणून. मंडल कमिशनने सर्वे केला का एकदा विचारलं नाही.
काय विचार आहेत राव तुमचे ओबीसी नेत्याचे? पडे उघड मराठा यांचे विचार. मी पाठराखण करतोय खंबीरपणानं मराठी. कळालं का आता कोण किती जातीवादी? मी फक्त लावून धरलंय, मी जातीवाद नाही केला, फक्त लावून धरलंय. मराठ्याला ओबीसीतच आरक्षण मिळालं पाहिजे लावून धरलंय. सगळ्यांचे चेहरे उघडे पडले, सगळ्यांचे बुरखे फाडले, खोटे चेहरे बसलेले जातात.
तुम्ही मागे असं म्हटले होते की मंडल आयोगाला चॅलेंज करणार.
का नाही करणार मग तुमच्या अशी नियत म्हणलं?
आता ती वेळ आली असं वाटतं.
आणखीन मी नाही, आणखीन गोर गरीब ओबीसी बांधवांचं वाटोळ करायची मग इच्छा नाही. गाव खेड्यातल्या बिचाऱ्या ओबीसी बांधवांनी काय नाही केलं, हे राजकारणी टोळकं 10-15 जणांचं जमून हे ओबीसीचं वाटोळ करायला निघाले. मंडल कमिशन चॅलेंज बी होतो, रद्द बी होतो. गोरगरिबाच्या अन्नात माती करणारे अवलाद आमचे मराठ्यांचे नाही. तुम्ही जरी कालीत असले तरी बरं, मी आणखीन संयम धरणार आहे. मराठ्यांनी सुद्धा संयम धरा, शांतता धरा. बघू किती दिवस करते. शेवटी आमच्या लेकराच्या मानेवर कुऱ्हाड म्हणलं की नावेलाज आहे मग आमचं. पण जरा मराठ्याचे नेते जरा आता इथून बाहेर पडा, जरा आता जातीच्या मागं उभं राहायचं शिका. बोलला असेल तुम्हाला कुणी, नाकारीत नाही मी. ओबीसी नेत्याला त्रास, मराठा नेत्याला त्रास बी दिला असेल आपल्या लोकांनी, देव द्या आपले, यांच्या त्रासापेक्षा तर कमी आहे. हे तर डायरेक्ट तुमच्या पोराचं मुंडकं छाटावं लागले जातीचे. आपले तरी ढकलते, शिवी देते आणि थोडंच होईल. वशाने जरा बदला. बोलले असले तर बोलू द्या, काय होत नाही बोलल्यानं. ते तर पुरत आता काडीच लावायला निघाले, तर राखच करायला निघालेत मराठीचे. ते आंदोलनात जाऊ शकते ओबीसीचे नेते, मराठ्यांचे सुद्धा येऊ शकते. याचबरोबर आणखीन एक महत्वाचं सांगतो, आता थोडं चेंज करा मराठ्यांच्या समाजाच्या पोरांनी. तुमच्यासाठी महत्वाचा संदेश आहे मराठा समाजाच्या पोरांसाठी. आपल्या नेत्याला आता बोलायचं थोडं आपण कमी करा. आपण काय करतोय, आपल्याच नेत्याला झोडीतोय, आपले नेते नालायक आहेत म्हणून. हे यांचे नेते ओबीसीचे नालायक आहेत तरी हे नालायक म्हणत नाहीत, चांगलाच हे म्हणते. थोडा बदल करा आपल्यात बी आता. त्यांचे नेते ते जवळ करायले तर आपले लोटून लावायला लागले. आपण त्यांचे लोटायलो तर आपले बी लोटायलो. आता आपल्या लोकांनी सुद्धा आपल्या नेत्याला बंद करा बोलायचं. आपण बी आता जरा यांचं शिकू, जरा यांच्याकडून शिकाव जातीवाद काय असतो ओबीसी नेत्यांकडून, आणि ती आपल्याला आता शिकायला मिळालं. जरा हुशारी नवा. निवडणुकीत काही गोष्टी मिळाल्या बघायला, आता विचार बघायला मिळाले. निवडणूक झाल्यावर बघू म्हणले होते ना, हे बघायला लागले ती. आपण बघू पुढं, काही अडचण नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
पंकजा मुंडे यांनी सुद्धा ट्विट केलं आहे की जर ओबीसीचे बेकायदेशीर अशा पद्धतीचे प्रमाणपत्र वाटप या सगळ्या काळात केले असेल तर ते रद्द करावेच लागेल आणि ते करण्याची गरजही आहे.
चांगली मागणी आहे ना. मराठ्यांच्या नेत्याचे पाय धुवून प्यायला सुरुवात करा पोरं. आता मराठ्याच्या नेत्याचे पाय धुवून प्यायला सुरुवात करा. बसायला जागा नव्हती व्यासपीठावर यांना, पाय धुवून प्यायला सुरुवात करा. ओबीसीच्या नेत्याच्या व्यासपीठावर महाराष्ट्रभर मराठ्यांचे काही नेते बसत होते, यांचे पाय धुवायला प्यायला सुरुवात करा. बरं झालं मराठ्यांनी त्यांना पाठबळ देऊन आमच्या बोकांडी बसिलं, त्यांना छाताडावर बसिलं आमच्या. चांगलं केलं मराठ्याच्या नेत्याने, खूप छान. मारा मराठ्याच्या नेते हो, मारा मराठ्यांचे पोरं, शिका त्यांच्याकडून काहीतरी. निवडणुका झाले की झाले एक, शिका मराठ्याचे नेते जरा. निवडणुका झाले की झाले ते एक, कधीतरी वाटून द्या लाज. वाई की कोण, अरे पळडात तर पळडात तुम्ही व्हा जाती कोण मराठ्याचे नेते हो. लाचारी नका पत करू, जात मोठी करू लागा, शिका त्यांचं. ओरिजिनल नोंदी सापडत, ओरिजिनल रद्द करा म्हणते. म्हणजे एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचे शेती आहे सातबाऱ्यासहित, तरी ते म्हणते त्या सातबाऱ्यावरचं नाव काढतो मह टाक. कळालं का? मराठा समाजाने समजून घ्या यांची काय नियत आहे यावलेवाल्याची. आपला सातबारा आहे तरी तो म्हणतो तुला सातबाऱ्याचं नाव काढ मह टाक. म्हणजे आपल्या हक्काचं आरक्षणच दाबायचंय, आपल्या हक्काची भाकरच चोरायची आणि इस्टेट बी चोरायची यांना. चारी हाताने यांनाच वार पाडायचे आणि परत म्हणायचं मराठा जातीवाद करतो. मी जातीवाद नाही करीत, मी फक्त लावून धरलंय आणि यांचे विचार जगासमोर आणलेत या ओबीसी नेत्याचे. यांचे खरे विचार हे खोटे म्हणत होते आपल्याला, आम्ही तुमचे. मी इगोरखा फाडलाय आणि मी प्रामाणिक तुमच्या सोबत राहिलोय, समाजासोबत. मी माझ्या समाजाचे पाठराखण करतो, समाजाला खंबीर साथ देतो, म्हणून यांची पोटदुखी. आणि मी कायम समाजाची पाठराखण करणारे, समाजावर अन्याय होऊ देणार नाही. समाजावर अन्याय झाला किंवा पठ्ठ्यावर भरायला मराठ्यांनी विचार बदला आता रात्रीतून एकजुटीनं सावध राहा. आपल्या ओरिजिनल नोंदी आहेत हे रद्द करायला निघाले, त्यांचं डुप्लिकेट आरक्षण आहे, बोगस आरक्षण खाते ते. मंडल कमिशननं फक्त 14% आरक्षण दिले. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांग,
तो मार्ग काढू, जाती जातीमध्ये वाद नको.
आमच्या ध्यानात आलंय पक्क, तुम्ही ह्या ओबीसीच्या नेत्याच्या दबावाला पडून मराठ्यावर अन्याय करणार आहे. 100% तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार आहे, कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात. तुम्ही हैदराबादचं गॅजेट असून लावत नाही का बरं फडणवीस साहेब तुम्ही सांगत नाहीत, आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा, की मराठ्यांचं ज्या नोंदी सापडल्यात हे आरक्षण आम्ही देणार. तुम्ही का ठासून सांगत नाहीत? हैदराबादचं गॅजेट हे 200-150 वर्षापूर्वीचं ते लागू करणार आम्ही, का सांगत नाहीत? सातारा संस्थांचं गॅजेट पश्चिम महाराष्ट्र पुरा त्याच्यात बसतोय. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाहीत तुम्ही? लावणार आम्ही ते. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. तुम्ही सांगा ठासून, जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात, जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही.
तुम्ही आडवे पडू नका. का सांगत नाही जातीवाद बंद होते? फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना, तुम्हाला बुडीलच म्हणायचं नाही. ध्यानात राहू द्या तुम्ही. माझा बी मराठा एक झालेलं आहे, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होते आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्ही एकटे 50-55% बघत होतो तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटलेत आणखी. शाळा करतो तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो ऐका.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला, आमच्या भविष्यात वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत, लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आता बोध मिळालं असतं. पाठबळ देते त्याला पडलेली गँग सगळी राज्यातली साथ देते होय. वा, निवडणूक झाल्यावर बघू हे बघायला लागले का? आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आमचं आंदोलन संपणारच, आम्ही बघू. बघूला बघूच आहे आता. हा, ते काय टप्पर तसलं सांगायचं नाही. हा, आम्हाला वाटतंय जातीय तेढ नको म्हणून आम्ही शांत आहे आणि आम्हाला जातीय तेढ निर्माण होऊ द्यायचा नाही. पण तुम्ही असले खोटे बोलणार असलात आमच्या नोंदी सापडून रद्द करा, म्हणजे ही काय पद्धती तुमची? आमच्या सातबारावरच नाव हटवायचं होय तुम्हाला आणि तुम्हाला जमीन बळकायची आमची. तुम्ही काय येडे समजत आम्हाला? मराठ्यावर सावध व्हा. आणि नेत्यालाही सांगतो मराठ्यांच्या आजपासून आता नुसतं ऐकू नका. तुमचा बी कार्यक्रम लागून उलटा सुलटा, आम्ही जर बाजू सरकलो तर ते कार्यक्रम लावतील. हे जर आरक्षण असून लढतील इतकं तर आपण नसणाऱ्यांकीत लढलं पाहिजे. ताकदीने एक रात ताकदीने बघू कसं आरक्षण देत नाही सरकार.
पडलेले नेते भुजबळांना म्हणजे कोणते?
लई हेच उतार आलाय बघा ना, किती गोळा झाले ते आता. त्यानेच गोळा केले ते, दुसऱ्याला दोषच देत नाहीत आम्ही, अजिबात देत नाहीत. शो गोळा करतोय फोन लावून, तुम्ही जा गाड्या पाठा, गाड्या भरून पाठा, तिथं जाती तेढ निर्माण करा, तेव्हा करतोय हे सगळं. नसतं असं हटकून आंदोलन असतं का? तिथं उभा केलं की लगेच आमच्या पुढंच उभा करायचं, ही पद्धत आहे का आंदोलनाची?
आणि आता समजा आमचं आंदोलन संपलं, महिना 15 दिवसांनी 8 दिवसांनी वर्षांनी संपलं आणि यांनी एसटीचं आरक्षण मागायला सुरू केल्यावर आम्ही मोकळे आहेत का नाही त्या टायमाला? मग टेन्शन फ्री. आता आम्ही अडचणीत येत आंदोलन करतोय, मागतोय, गप येतात आम्ही, आम्हाला मिळायला लागल्यात नोंदी म्हणून. याच्यात तुम्ही डाव साधायला लागलात आम्हाला, म्हणजे खिंडीत पकडायला लागलात. आणि खिंड मोकळी झाल्यावर तुम्ही आंदोलन उभा केल्यावर आम्ही नाही का लाखान तुमच्या पुढे बसायचं, एसटीतून आरक्षण द्यायचं नाही आणला, मग किती वाईट वाटन रे.
तुम्ही जे म्हटलात की 9 मंत्र्यांना मी पाडणार आहे, ते कोण कोण आहेत? त्यात भुजबळ आहेत का आणि अन्य कोण आहे?
मला 13 तारखेपर्यंत निर्णय बघून द्या, मला निर्णय बघून द्या 13 तारखेपर्यंत. सरकार यांच्या दबावात येऊन मराठ्यावर अन्याय करताय का? सरकार पहिल्यासारखंच पुन्हा वागतंय का? आम्हाला गरज त्यांची जे मराठीची नाही, ह्या भूमिकेवर त्यांना येऊ द्या, त्यांना परत दाखवतो मराठीच्या राज्याला गरज आहे का नाही. मी 13 तारखेपर्यंत येऊ द्या, मग सांगतो कोण कोण आहेत. तिथून पुढं 12च ओपन करून देतो धाड दिशी, जाऊ दे तिकडे. आपलं तसलंच असतं बा, पोटात एक ते काय नाही, धाड दिशी मराठीला सांगून मराठी तरी तयारी लागते.
पण पाटील, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये या दोन्हीकडच्या आरक्षणाच्या मागणीमुळं परिस्थिती आता बदलत चालली आहे.
पण 2 मराठे कोण आहेत?
धार्मिक तेढ निर्माण होऊ लागलेली आहे, जाती जातीमध्ये विसंवाद वाढू लागलेला आहे आणि पहिलं बोट तुमच्याकडे दाखवलं जातं की तुम्ही जातीवाद निर्माण केला म्हणून.
कोणाला दुखीला म्या? मायाच मराठ्याला विचारतो मी, मायाच मराठ्याच्या नेत्याला विचारतो, कोणाला दुखीला म्या? आंतरवालीत बसलो, आम्हाला धोपाडलं, गप बसलो आम्ही. मोर्चे कोणी सुरू केले? येवलेवाल्यांनी. म्या जातीवाद केला का? मग म्या केले सुरू. माधव पॅटर्न 20 वर्षापूर्वी म्या आणला का? आमच्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला आम्ही म्या त्रास दिला का? आमच्या मराठ्यांच्या नेत्याला म्या त्रास दिला का? त्यांनीच दिला इथून पाठीमागं. म्या काय केलं? संसदेत कोण बोललो मराठ्याला आरक्षण मिळू नये? मूक मोर्चे निघाले तेव्हा प्रतिमोर्चे कोणी काढले? म्या कोणता जातीवाद केला मला सांगा ना. आंदोलन शांततेत केलं हे जातीवाद आहे का? मी माझ्या जातीला आरक्षण मागतोय जातीवाद आहे का? तुम्ही तुमच्या जातीला एसटीतून आरक्षण मागताय तो का जातीवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतोय का जातीवाद आहे का? त्यांच्या पोराला लागतंय आरक्षण, ती राज्याची केंद्राची सुविधा आहे आरक्षण म्हणजे तिथे घेते. ओपनसाठी म्हणजे ओपन मध्ये सगळ्या जाती येतात, मग ज्या ज्या येतात, मुस्लिम येतो, ब्राह्मण येतो, मराठा येतो, त्यांच्यासाठी EWS दिलं, मग काय जातीवाद आहे का? मारवाडी येतो त्याच्यामध्ये, मग काय जातीवाद आहे का ते? मी आरक्षण मागतो म्हणजे मी कसं काय जातीवादी? आणि तुम्ही इथून माग घेतलं मग तुम्ही जातीवादी नाहीत का? काही जणांनी आत्ता आत्ता घेतलं.
काही काहीला आत्ता मिळालं, काहीला 67ला मिळालंय, काहीला 90ला मिळालंय. मग तो जातीवाद नाही का? मी आरक्षण माझ्या जातीला मागतो म्हणजे मी जातीवाद म्हणजे माझे पोरं फाशी घ्यायला लागले मराठीची, माझे पोरं आंदोलन करायला, यांना आरक्षण मिळालं, यांचं पोरं आंदोलनात नाही, यांच्या सगळ्या महाज्योती चलती, बार्टी चलती, आमच्या सारथीचे उपोषणाला, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे आंदोलनाला, आमचे लोक आरक्षण मागायला आंदोलनाला.
बॅटरी संपणार आहे माझी. पुरा LCD बंद आहे.
तुमचा मजा चाललं ना रे, तुम्हाला नेट काय?
हो, काढून ठेवली हातात.
आरक्षण मिळत आहे, सुविधा मिळत आहेत, नोकऱ्या लागल्यात, तुम्हाला नेट काय? आम्हाला नोकऱ्या लागावत, आम्हाला शिक्षण मिळावं म्हणून आरक्षण मागतो. कमून एवढं दुखायला लागलं पोटात, का जळायला लागले तुम्ही मराठ्यावर एवढे? मी कोणता जातीवाद केला
हो, हातात ठेवली आहे.
आणि तुम्ही आता केला याला काय म्हणतात? म्हणजे आम्ही उभा केलं तर हम लगेच निवेदन ह्या गावातून त्या गावातून काय कीर्तन सुरू आहेत म्हणून पोराला शाळेला त्रास होतो.
हो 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 हो.
हा
झिरो झाली, झिरो झाली,
बर, दुसरा आमच्या गाड्या येत्यात जात्यात
झिरो झाली, झिरो.
म्हणून ट्रॉफिक जाम होती. हा तिकडे काय कंपनी आहे MIDC तिकडे मोठी, तिकडे MIDC, आम्ही खेड्यात आहेत पलीकडे कोपऱ्यात, तरी म्हणलं ट्रॉफिक जाम होती. बर म्हणलं ट्रॉफिक जाम होती, नाही ना म्हणलं आता शाळाचे ऍडमिशन सुरू आहेत म्हणून ट्रॉफिक जाम होती.
नाही ना दादा, इथं नाही आहे पॉवरसाठी काही, पॉवरसाठी काहीच नाही आहे, पॉवरसाठी काहीच नाही आहे.
काही म्हणले मंदिरात त्रास होतो, काही म्हणले जातीय तेढ निर्माण व्हायला लागला म्हणून हे आंतरवालीचं आंदोलन बंद व्हावं म्हणून आसपासच्या गावांनी निवेदन दिले.
लिंक पाठवतो एक, एक लिंक पाठवतो 2 मिनटं.
आता आमच्यामुळं जातीवाद होतो, आता तुमच्यामुळं ट्रॉफिक जाम नाही झाली, हा तुमच्यामुळे शाळेला अडचण नाही आली. आता एसटी थांबती का?
कॅमेऱ्याची, कॅमेऱ्याची, कॅमेऱ्याची.
आमच्या टायमाला एसटी थांबत नाही म्हणले तिथं, आता थांबती का?
लगेच लिंक टाकणार,
आता तुम्ही जमला तर आता नाही का जातीवाद? आम्ही बसलो तर जातीय तेढ निर्माण होतो गर्दी झाल्यामुळे, आता तुमच्या तिथं तेढ निर्माण झाला का?
लिंक टाकलो.
भजन आहे का तिथं?
नाही, पण तुम्ही मागणी करताय ते नाही म्हणतायत, मग आता तोडगा काय?
रामू पाय काढ रे.
अरे बाबा आमचं आम्ही द्या म्हणतोय, मी प्रश्न विचारलाय फक्त, तरी आम्ही तिथं आलो नाही गेलो नाही, ते म्हणजे जातीय तेढ निर्माण होत होतं. मी तर त्या अगोदरच घोषणा केली होती, चला मी तिकडे शहागडला टाकतो, तुमच्या इथं माझ्यामुळे जातीय तेढ निर्माण होत होती. पण आता उत्तर द्या ना मला, तुमचं आंदोलन सुरू झालं, आता नसतो जात मी, आता शहागडला नसतो कार्यालय टाकीत आता, हा आता तिथंच राहत असतो. म्हणजे आमच्या आंदोलनामुळे जातीय तेढ निर्माण होतो, वाटलं भावना समाजाची माणुसकी म्हणून समजून घ्यावा, मग माणुसकी जिवंत झाली. मी म्हणलं नको गावकऱ्याला सांगितलं नको आंदोलन नको, जातीय तेढ निर्माण होईल नको ही व्हायला, मी शहागडला कार्यालय टाकतो, येऊन जाऊन करत जाईन, ठेवायचं आंदोलन सुरू, आरक्षण मिळूस तर एका कोपऱ्यात सुरू ठेवा, गुलाल तिथंच उधळू आरक्षण मिळाल्यावर.
नको गर्दी. पण यांनी उभा केलं ते येवलेवाल्यांनी, आता नाही का जातीय तेढ निर्माण झाला. आणि आमच्या आंदोलन टायमाला ऍडमिशनला त्रास होत होता, एसट्या थांबत नव्हत्या, कोणत्या शाळा सुरू होत्या?
हॅलो. लिंक पाठवली मी. हो, पाठवली पाठवली, तुम्हाला पण पाठवली, असाइनमेंटला पण पाठवली.
हा निवेदन देणारे पठ्ठे, काय माणूस की काय शिकतात जातीवाद आम्हाला. आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी, आंदोलन केलं की जातीवादी, आणि तुम्ही केलं की शांतता पसरती काय?
आता जरांगे विरुद्ध ओबीसीचे सगळे नेते असं महाराष्ट्राच्या समोर आज आलेलं आहे, कारण आता 5 वाजता प्रमुख ओबीसीचे वरिष्ठ नेते त्या बैठकीला.
असाइनमेंटला
हे बघा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांनी एकत्र यावं सगळ्या नेत्यांनी ओबीसीच्या, काही दुखत नाही माझं, त्यांच्या इतका जातीवादी मी नाही. पण नोंदी रद्द करा ह्या भानगडीत पडायचं नाही, कारण ते आमचा ओरिजिनल जमिनीचा सातबारा असल्यासारखा आहे.
मला ऑर्डर द्या.
तुमचा देव जरी आला तरी तो हिसकून घेऊ शकत नाही. हैदराबादचं गॅझेट सरकारनं लागूच करायचं. 83 क्रमांकाला मराठा आणि ओबीसी एकच आहे, तो कायदा लागू करायचा.
मला मला हे द्या, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या मला.
आता सरसकट मराठी एक आहेत, कुणबी आणि मराठी एकच आहेत आता, तेच पाहिजे.
मला ऑर्डर द्या.
आता सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, बाकीचं सांगायचं नाही.
गाडी ते गाडी.
ते एकत्र आले काय आणि नाही आले काय, मला काय होत नाही.
मोनो मोनो.
मी मराठ्यापासून हटत नाही आणि हटणार नाही. मला मराठ्यांनाही सांगतो, ते बदनाम करणारे तरीही मी हटत नाही.
करू ना?
मराठ्यांनी फक्त यांच्यावर विश्वास ठेवू नका.
करू का?
यांनी जर काही डुप्लिकेट व्हिडिओ रेकॉर्डिंग बनविल्या तर विश्वास ठेवू नका.
ओके, 2 मिनिट.
मराठ्यांच्या नेत्याला आणि सगळ्या मराठा समाजाला राज्यातल्या हात जोडून सांगतो, तुमच्या काही चुका झाल्या असत्या आणि आमच्या काही झाल्या असत्या, सोडून द्या. जात संकटात आणण्यात ठरले यांनी. जातीच्या विरोधात, जातीशी गद्दारी करू नका.
हो, सर्व ओके आहे, फक्त कॅमेऱ्याची संपली आहे बस.
सरकारचं ऐकून फुटू नका, पत्रकार परिषदा खोट्या घेऊ नका.
हो, झालं. नाही नाही, ते ओके, येस.
तुमचं आमचं काही झालं असेल आंदोलन संपल्यावर बघा, समजून घ्या.
ओके, येस, केलं केलं.
आता आता समाजाची अस्मिता पणाला लागली, त्यांच्या हाताचे बाहुले होऊ नका.
नाही, मी याच्यात सनवर टाकलं आहे.
आपला एकही मराठ्यांचा माणूस कोणत्या पक्षात असला तर फुटू नका, जातीच्या बाजून राहा.
झालं.
ते सगळे जातीच्या बाजून आले. आपल्या ओरिजिनल नोंदी आहेत तरी आरक्षण नाही म्हणते ते.
ओके.
मी मरेपर्यंत तुमच्या बाजूने. यांनी किती बदनाम केलं तर फक्त विश्वास ठेवू नका. यांना काहीतरी करून मला बाजून सारखायचं.
नाही, आता तोडगा काय?
येस दादा, thank you.
मी काय सांगू आता?
कारण सरकारच्या समोर तेच प्रसंग असा आहे
मी मुख्यमंत्री असतो तर
आम्ही मागे आता तुम्ही पुढे या.
की तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणताय आणि ते म्हणतात की ओबीसीतून द्यायचं नाही, सगळे सोयरीचा शब्दाचा अर्थ तरी सांगा. त्यामुळे आता प्रश्न महाराष्ट्रासमोर उभाच राहणार ना.
आता मी मुख्यमंत्री असतो एका खापक्या सोडील असता प्रश्न. पण आता मी नाही ना, त्यांनी कसं सोडा ठरवायचं का नुसते भांडणात लावायची ओबीसी तर मराठी, तेवढंच काम करते सध्या. ती सत्तेच्या पदावर बसतेत.
गाड्या घेऊन जा म्हणून फोन करून सांगतेत, तिथं आरडाओरडा करा म्हणून सांगतेत.
माझं आडे राहिलं काय आहे.
आम्ही शांतता राहावी म्हणून प्रयत्न करतो, ते चिघळण कसं याचा प्रयत्न करते आणि स्वतःला मंत्री म्हणून घेतेत, स्वतःला पालकमंत्री म्हणून घेतेत.
पण आपण कसे दूर दूर राहायचं. बिलकुल.
काही जण तिकडचे पालकमंत्री म्हणून घेतात, काही इकडचे आहेत. जागे केलेत सगळे, गाड्या पाठीते, गाड्या गाड्या भरून पाठीते. आणि मागणी काय आहे? मराठ्याच्या नोंदी रद्द करा. काय नियत तुमची मराठ्यांविषयी, काय विचार ठरून नाही काय?
मग हे सगळं ठरवून आहे असं म्हणणं आहे का तुमचा आरोप आहे?
आता उघडं पडलं ना, 57 लाख नोंदी रद्द करा म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? अरे किती जळके आहेत तुम्ही मराठ्यांविषयी, उघडं पडलं ना. तुम्ही नोंदीचा विषय नव्हता काढायला पाहिजे, दुसरा काढत का नव्हती? तर ते सातबाऱ्याचं नाव काढ हेवावर मग आहे तसा प्रकार आहे नोंदीचा. 150 वर्षापूर्वीच्या नोंदी तुम्हाला आरक्षण आता दिले, नोंदी फेंदी काही नाही तुमचं. असेच आहेत तुम्ही मराठे बसले म्हणून मिळालं तुम्हाला आरक्षण. मराठ्याच्या ओरिजिनल नोंदी 150 वर्षापूर्वीच्या, आणि तुम्ही म्हणता देऊ नका, म्हणजे खास ओरिजिनल ओबीसी आरक्षणात हे आलेत आमच्या, आम्ही त्यांचे गेलो काय बचित रे? ओबीसी आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव, काय बचितो? आमचं आरक्षण आहे 150 वर्षापूर्वीचं, त्याच्यात तू आला आणि तो आम्हाला सांगतो आरक्षण बचाव. आम्ही म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण बचाव, 150 वर्षापूर्वीचं आमचं तुम्हाला आत्ता दिले त्या मंडल कमिशन आणि एक शासन निर्णयावर 1967 एक दिले, सोयीनुसार दिले शासन निर्णयावर. शासन निर्णयावर असतं का ओबीसी आरक्षण? आणि मंडल कमिशन किती दिलं रे? 14%. आणि गप तेवढं घ्यायचं. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्याला सांगतो 14% मंडल कमिशन आरक्षण दिलेलं, बाकीचं बोगस आरक्षण सगळं काढून टाका, काढा ते काढून टाका पुरं. जे 14% दिलं तेवढंच पाहिजे आम्हाला नियमात, नाही तर होऊ द्या काय व्हायचं. पागल समजता का रे आम्हाला?
रद्द करा.
परत मला जातीवादी म्हणता?
मंत्र्यांना सांगतो.
मी काय वाईट करतो? माझ्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं मराठ्याचं मागणी करतो, मला जातीवादी म्हणता? तुम्ही इतक्या दिवस आरक्षण बोगस खाल्ला, आम्ही म्हणलो तुमचं आरक्षण काढून टाका.
वरचं सगळं करा.
आणि ज्या जातीला आरक्षण नव्हतं ते कोणा कोणाचं घेतलंय माहिती ना आम्हाला.
14% नोंद असेल.
याचं घे थोडं, त्याचं घे थोडं, त्याचं घे, वाचका तोडून वाचका तोडून स्वतःची जात सुधरली. ज्या जातीचं घेतलं त्या जातीला पायाखाली दाबलं. पागल समजता का आम्हाला?
आता सरकारवर दबाव ओबीसीचा वाढणार आहे, कारण प्रमुख नेते, राज्यातले सगळेच प्रमुख नेते आज 5 वाजता बैठकीला असणार आहेत, कारण शिष्टमंडळामध्ये 12 माणसं ओबीसीचे वरिष्ठ नेते असणार आहेत. सरकारवर दबाव वाढेल. सेकंड, तुम्ही इकडून बोलताय. तुम्ही विरुद्ध असा संघर्ष आता महाराष्ट्रासमोर येतोय, आलेला आहे.
त्या ओबीसीचे नेते तुमचं म्हणणं आहे सगळे एकत्र आले, दबाव त्यांनी वाढीलाय आणि वाढलाय सुद्धा, आणि आंदोलनात त्यांनीच उभा केले. मी मागच म्हणलं होतं तुम्हाला, मी कधीच खोटं बोलत नाही, मला वरूनच माहिती मिळती हे ओबीसीच्या नेत्यांनी उभा केलंय, यांना दोष देऊन उपयोग नाही, त्यामुळे मी इथल्याला दोष दिला नाही, मी कधी धनगर बांधवाला दोष देणार नाही नेत्याला बी. किती ओबीसीचे नेते एक होते पट्ट्यानी तर मराठ्याला आरक्षणच देतो ओबीसीतून, नाही त्यांना सगळ्याला पाडतो. यांनी माया वाटोळ केलं ना समाजाचं, यांना बुडीलच नाही, हा सोडितच नाही यांना दबाव.